नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत वांग्याची भाजी, तेही एकदम वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या चवीची. तुम्ही जर ह्या पद्धतीने केली तर माझी खात्री आहे किंवा माझी गॅरंटी आहे की तुम्ही एक ऐवजी दोन पोळ्या नक्कीच खासाल. या पद्धतीने आपण करणार आहोत आणि एकदम भन्नाट चवीची अशी ही भाजी होणार आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा. तर आता मी इथे वांगे घेतलेले आहेत. तर हे वांगे आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत, जेणेकरून मध्ये वगैरे आळ्या वगैरे काही कीड वगैरे असेल का ती आपल्याला दिसेल आणि आपण ती काढून टाकू. तर इथे मी वांगे घेतलेले आहेत, चिरून पाण्यामध्ये टाकून आता ती कोरडी करून घेतलेली आहेत. आता काय करूयात, मीठ घेऊयात आणि मीठ असं वांग्यामध्ये लावून घेऊयात, जेणेकरून आपण वांगे जे भाजते वेळेस जे वांगे आहेत का खाते वेळेस आपल्याला ते पोचट लागणार नाहीत. त्यामुळे अगोदर आपल्याला असं वांग्याला मीठ लावून घ्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण वांग्याला असं मीठ लावून घेते आणि नंतर आपल्याला हे वांगे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीची वांग्याची भाजी केली का मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला ही वांग्याची भाजी कुठेही आवडली तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर आता आपण काय करूयात, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता ही वांगी आहेत का आपल्याला तळून घ्यायची आहेत, जेणेकरून आपली वांगी जी आहेत का तेलामध्येच भाजल्या जातील. तर एक चार ते पाच मिनिट आपल्याला ही वांगी भाजायला लागतात, तोवर आपण दुसरी तयारी करणार आहोत. तर आता याला थोडंसं आपण हलवून घेऊयात आणि झाकून झाकून याला आपण भाजून घेऊयात, जेणेकरून तेल जे आहे का ते असं आपल्या गॅसवर वगैरे उडणार नाही, त्यामुळे आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर आता वांगे भाजत आहेत तोवर मी इथे गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर एक कांदा आणि खोबऱ्याचे थोडासा तुकडा आणि एक लसणाचं पूर्ण जी गठ्ठी असते का ते घेतलेलं आहे. तर हा भाजून घ्यायचा आहे पूर्ण. तर इथे बघू शकता कांदा आणि लसण भाजून घेतलेला आहे, लसणाचे वरचे सालटे काढून घेतलेले आहेत आणि जे खोबरं भाजून घेतलं का ते अगोदर आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आपण पूर्ण तसंच टाकलं तर आपलं जे खोबरं आहे का ते बारीक होणार नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे दोन चमचे मी दाण्याचं कूट, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, तिखटवाला आहे लाल तिखट, एक चमचाभर मी इथे कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर आणि पाव टीस्पून हळद घेतलेली आहे. हे सर्व जे सुके जिन्नस आहेत का ते आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला लागलं तर पाणीसुद्धा घालून हे छान असं याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता वा बघू शकता वांगे किती मस्त असे भाजलेले आहेत. तर आता हे वांगे आपण काढून घेऊयात.
आपल्याला ह्याच कढईमध्ये भाजी पण करायची आहे. आपल्याला जास्त भांडेसुद्धा स्वयंपाकासाठी भरवायचे नाहीत. तर आता ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात, जिरे टाकून घेऊयात. थोडंसं मी पहिलं तेल होतं आणि त्याच्यामध्ये आणखी थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून किंवा तेलामध्ये व्यवस्थित असं मिसळवून घेऊयात आणि छान पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पूर्ण मसाला आहे का ते छान असा तेलामध्ये तळला पाहिजे आणि आपल्या भाजीला एकदम चव अशी छान आली पाहिजे. तर आता आपण याला मिनिटभर आपल्याला परतवून घेऊयात. मी जे दाण्याचं कूट घातलं होतं का ते भाजलेल्या दाण्याचं कूट होतं. तर बघू शकता मस्त असा मसाला मिक्स झालेला आहे. तर मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालूयात. पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. एकदम भन्नाट चवीची आणि एकदम भन्नाट पद्धतीची ही भाजी आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आता आपण जे वांगे घेतले होते का तळून ते टाकून घेऊयात आणि याला छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सर्व जे मसाले आहेत का आपल्या वांग्याला लागले पाहिजेत आता. तर आता छान असे मसाले वांग्याला लागलेले आहेत. तर आता आपण काय करूयात, आपल्याला जेवढी घट्ट पातळ हवी का तेवढी आपण पाणी टाकून घेऊयात. तर मी इथे मीडियम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे आणि ही तीन माणसाला आरामात भाजी पुरते. तर आता काय करूयात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता याला ढवळून घेऊयात व्यवस्थित आणि याला दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जे मसाले आहेत का ते आपल्याला भाजीमध्ये उतरले पाहिजेत. आता तर झाकण लावून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त दहा मिनटं याला दणकून असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला रंग चव अशी छान उतरली पाहिजे. तर मस्त अशी आपली बघा तर मस्त रंग आलेला आहे. आता कोथिंबीर टाकून सर्व करूयात. तर मस्त अशी वांग्याची भाजी तयार आहे आणि छान पद्धतीने शिजलेली पण आहे आणि रंग बघू शकता तुम्ही, टेक्स्चर बघू शकता, एकदम भाजीचं खूप छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. मस्त एकदम चटपटीत, एकदम चमचमीत आपली ही भाजी तयार आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.